आणि डीडी आजार फॉर्म सर्व माझ्याकडं ते कलर कलिअर काढलेला आहे आणि पवार साहेबांनी मला अध्यक्ष केले पवारसाहेबांना मी फक्त सांगितलं आहे का पवारसाहेब मी तेरा तालुक्याचा कारभार करू शकतो जिल्हा परिषद चालू शकतो आणि जुन्नर तालुक्याची जबाबदारी एकदा माझ्या देऊन टाका आणि म्हणजे मी असं पवारसाहेबाकडं रोहित पवार माझे मित्र आहेत रोहित पवार साहेब आणि मी अडीच वर्ष जिल्हा परिषद आम्ही एकत्र होतो आणि त्याच्यामुळं वरच्या लेवलला चर्चा चालू आहे मला विश्वास आहे तर पवार साहेब मला नवा नाही कारण विषय असा आहे की आम्ही जिल्हा कारभार कसा केला शरद चंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा असतील रोहित पवार असतील पवार फॅमिलीला सर्वांना माहिती आहे मी जवळ जवळ तुम्ही प्रश्न विचारला त्या प्रश्नाला माती उत्तर दिले परंतु पवार फॅमिलीचे मी अत्यंत जवळ काय आणि ज्या वेळेला खर तर तिकीट त्यांनी द्यावा मला नाही आदिवासी मला द्यावा अशी माझी म्हणजे का मला द्यावा असं काय नाही मी ते पहिले सांग काल सगळ्यांनी चर्चा केली याच्यामध्ये काय आमचे अजूनही काही कार्यकर्ते इच्छुक आहेत मग साहेब आहेत आमची वावती आहे नंतर घोडेसर आहेत नंतर इटेल बोराडे आहे नंतर जोशी सर आहेत नंतर आपला ते सर आहेत आमचे सात आठ जण इच्छुक आहेत परंतु माझी समाज बांधण्याना वेळीच विनंती आहे आणि मी काल त्या घोडेसरांना बोललोय पण आपण त्याचे इच्छुक इच्छुक आहात असं दारद करायला पण शिका आम्हाला आपण आठ जण इच्छुक आहात सर्वांना विचारलं म्हटलं बा जर आपल्याला तिकीट नाहीच दिली तिकीट तर फक्त पवारसाहेबांचे मागितले ईडी तर पवार साहेबांचे काढलेले पवारसाहेबच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नावाने ईडी काढले दोघांनी हे आमचे सगळे मित्र म्हणजे आहेत हे आमची सगळी माणसं एकच आहेत परंतु त्या ठिकाणी काल मार्ती शेटला मी सांगितलं बा असं असं झालंय तर मी त्यांना माझी भूमिका पण मी स्पष्ट केली की आता समजायला मी एक जिल्हा परिषद अध्यक्ष होतो मी त्या तालुक्यात सांभाळले उद्याला तिकीट नाही दिली आणि मी जर उघडण्यावर राहिलो म्हणते काहीतरी काय बरोबर गेला हा का थांबला म्हणून मिरेच्या समोर माझं स्पष्ट मत आहे तिकीट मिळाली तर आनंद आहे घोडे सर बरोबर मी त्यांना कायच म्हटले घोडे सरला सर परत तुम्ही म्हणणार मी अपक्ष उभा राहत नाही मी तिकीट मागितले पण तिकीट दोघांना जर भेटली नाही तर मी अपक्ष अन्यथा कोणत्या पक्षाकडून उभा राहणार आहे हे जर मान्य असेल तर लोकांनी टाळव टाकायला नाही येतो आणि माणूस हे आमच्या रक्तात नाही मी काय सर्वसामान्य कार्यकर्ता नाही मी काय कुठल्या एखाद्या गावचा सरपंच नाही मी काय कुठल्या नोकर नाही मी चोवीस तास जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता आहे आणि मला जनतेने उभं केले जवळजवळ अख्या तालुक्यावर बॅनर लागले जवळजवळ मीडियाच्या माध्यमातून चार पाचशे लोकांनी म्हणणं बांधले कोण उमेदवार पाहिजे काय पाहिजे परंतु सर समाजाच्या एखाद्या माणसाला मोठ्या पक्षाची तिकीट भेटायला तर ते पण मला मान्य करावं लागेल मला थांबावं लागेल परंतु जर पक्षाने विचार केला नाही ना आपल्याला जरी लाताडवलं तर त्यावेळेला मात्र समाजाने मला सांगितले लांडे साहेब थांबायचं नाही देवराम लांडे उमेदवार आहे म्हणजे आहे मान्य किंवा अशा प्रकारचे निवडण झाले उद्या गोडे सरना तिकीट द्यावा उद्या भांडे साहेब आहेत उद्या आमचे भाऊ के ते माझे भाऊच आहे बारका उद्या विचार बोलणे माझे पाहुणे आज ते जिल्हा परिषदेला आम्ही एकमेकच्या विरोधामध्ये प्रचार चालू होता आमचा वर्षभर पण सर्वात आधी एक लाख रुपये वर्गणी जाहीर करणार इथे बोराडे स्वपन जोशी माझे मित्र तो डबल ग्रेड आहे एम एबीएड जोशी सर त्यांना शाळेतून काढून टाकले म्हणले मला त्यांना नोकरी नाही तर मी चुके चिमटे तर म्हणले मी त्याला मागच्या वेळा मी मला माघार घेतली असे अनेक सातात कावाशेटर चुके त्यात आम्हाला ला हसियाना हॉटेलला मिटिंग झाली मला गोडेथरांनी बोलून घेतलं तर हो मला म्हणले बा कावा शेराल तुम्ही इकड्या तुम्ही लांडे साहेब जर नाही तिकडे भेटली तर घोडे तर म्हणून तुम्हाला उभा राहावं लागेल म्हटलं कावाल चुकेल कावा शेत पत्र पाठल कावाशेट म्हणलं मी तुमचं सूचक होईल ही आमची हसियाना ची बैठक तर बरोबर म्हणजे वेगळ्या काळाचं काय नाही हे सगळे इच्छुक उमेदवार माझेच आहेत मला दांडगा अनुभव आहे मी सरपंच पदापासून अध्यक्ष मारुती शेटने अध्यक्ष पर्यंत गेलेला आहे सातत्याने समाजावर आणण्यात होते मी धडपड करते मला तर मी असं म्हणणं आहे का सर्व महाराष्ट्राचा विचार केला पत्रकार मित्रांनो तर महाराष्ट्राचा तुम्ही अभ्यास करा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती पवार साहेबांना मदत कोणी केली असं या लोकसभेच्या निवडणुकीला तर महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांनी केली आहे आणि आदिवासी बांधवला कोणाम म्हणत नाही भावा याच्यातलं बोलण्याचं पवार साहेबांनी विचार करावा संध्याकाळी काही समज नसतील नसू द्या पण घेता येते निवडणुकीचा फॉर्म भरायला गेलेली माणसं सुद्धा फॉर्म भरतात मागून आलेले फॉर्म भरतात आपण आता उदाहरणार्थ पाहिजे बोलून साहेब आता राष्ट्रवादीमध्ये आले त्यांना लगेच तिकीट दिली तशी आम्हाला आमचं मागणी ते आहे कारण मी आता बघतोय साहेब संदीप भाऊ काका पंढरीनाथ पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे तुम्ही पण आमचे मतदार आहात तुम्ही पण तरी कधीतरी एकदा गरिबांचा आमदार करा वडापाव खाणारा रस्त्यावरती माणूस पालिकेला उचलून येणारा एखाद्या डाक्यातला सर्पटला तिथं अन्याय झाला तिथं धावण्या गरीबावर अन्याय झाला ते माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे माझ्या सर्व आदिवासी बांधवांना देवरामला आता पुढे पाऊल टाकलाय तू पाऊल समाजाने मला उभं केले माझी इच्छा नव्हती आणि काय उभा राहायची संदीप भाऊ माझी इच्छा नव्हती मला लोकांनी चला मी हरणा गाडलो होतो लोकांनी सांगितलं मला थांबायचं नाही पण तुम्ही एकात्मते थांबले गेले सर सर एखाद्या मोठ्या पक्षाने तिकीट दिली इथं मात्र आपण समाजाच्या पुढे जायचं नाही तिकीट दिली नाही तर देवराम लांडे हा सर्वसामान्य गौरगरीबाचा उमेदवार आहे असं मी मीडियाच्या माध्यमातून आज या ठिकाणी जाहीर करतोय आणि आजच्या कार्यक्रमाची आमच्या अध्यक्ष मागची माझे सगळे इच्छुक उमेदवार असतील इच्छुक प्रत्येकाने इथुक राहिलं पाहिजे जुन्नर तालुक्यामध्ये आता सोळा लोक इतक आमचा नंबर बार सतरा आहे हा आमचंच पाहणार आहोत खुशी खुशी आहे असं कुठल्या प्रकारचं कुणाचा दोष नाही जरी दोषी तरी इथं नसतील दगूरदा म्हणजे सांगितलं हा जर नर्सरी आमचा विचार करा दगूरदा तुमच्या मताच्या आम्ही सहमत आहे तांबेगाव मोठे तीन हजार मतदान आहेत तांब्याला तुमचं आम्ही विचारात घेतलेला आहे चिंके साहेब त्यांना विचार घेतला आहे तबा आमचा तबा जरा ते सरपंच ते आल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद सांगणार साहेब तुम्ही सगळेच मान्यवर तर मित्रांनो आताची वेळ हले सर्वांनी राहू बघा शेवटी प्रत्येक हा माणूस आहे आता बिरला असेल त्याला एक अधिकार शेतकरी असेल त्याला एक अधिकार मोरे साहेब बरा विचार करा पत्रकार मित्रांनो तुम्ही जुन्नर तालुक्यातले पत्रकार आहात बोलता कार्यकर्ता आहे रात्री बारा वाजता फोन करा वादळ नाही पोचलं माझा धरा तुमचं सगळ्यांचा चॅनल जर उभे गेले ना तर एक हजार बातम्या निघतील राजकारणाचे हिरा गरीबाला मदत करणे धावून जाणे सतत मला हिशेब करून या ठिकाणी खरं तर अभिमान वाटतो सर्व समाज बांधवांचा काही मंडळी काही नसतील तरी त्यांनाही धन्यवाद आता नसतील आजच्या दुसऱ्या मिटिंगला येतील आम्हाला कोणावर असा विरोध करत नाही किंवा कोणाबद्दल असा गैरसमज करायचं नाही पण पत्रकार मित्र तुम्ही या ठिकाणी आलात निश्चितपणे पवार साहेबांकडे तिकीट आम्ही मागतोय आम्हाला आठ पैकी आठ पैकी कुणाला तिकीट दिली पवार साहेबांनी तरी आम्हाला मान्य पण जर आम्हाला एकालाही तिकीट दिली नाही तर समाजाच्या कारण मी पाणी साहेब समाजाने मला उभं केला मी उभा राहायला इच्छुक नव्हतो माझा दोन महिन्यापूर्वी घरची दौरा झालेला आहे माझ्या घोंगडी बैठका झालेल्या आहेत मी नेहमी माझ्या कुठं कार्यक्रमात सांगत असतो माझा म्हणजे माझा प्रेम म्हणजे सर्व सामान्य जनता आणि त्या सर्वांचा विचार घेऊन सर्वांनी मला उभं केलंय मी इच्छुक जरी आहे तरी जनतेनं सांगितलंय लांडे साहेब तुम्ही थांबू नका पण मी स्वतः मनात मोठेपणा केला जर आमच्यातल्याच पैकी पवार साहेबांनी कुणाला मला सोडून जरी तिकीट दिली तरी गोड सर हे तुम्ही म्हणाल मला तिकीट नाही दिली मी माघार घेतली आणि आता आता शोभायला मी कुठे बारामतीला गेलो चालणार नाही बरोबर काळ्या वाजवा राम काकाला गेला तिने गाडगायला पाहिजे ना लढायचं राहायचं ना लढायचं काकतीने Thank you.

मर्शांत मग ठीक आहे धन्यवाद परत एकदा आलेले सर्व कार्यकर्ते सर्वांना धन्यवाद सर्व आम्ही इच्छुक उमेदवार आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक असतील सर्वांचे नाव घेत नाही सर्व पत्रकार मित्र मित्रांनो मारुती शेटनी जे सांगितले हा देवराम गंडे यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र शरद चंद्र काय आता आम्ही पक्षाकडे तिकीट मागितलंय डी मारलाय आणि आजही मी सांगतो मारुती शब्द सांगितलंय अजून राष्ट्रवादीचे हायकोर्टात निकाल चालू आहे आणिच साहेब आणि तो निकाल काय लागेल याच्यावर चिन्ह करत आता अशी शरद पवार गाटात तिकीट मागतो म्हणजे मी त्याच गाठात ना, ना।, ना।, ना। संदीप भाऊ मला तुम्हाला पत्रकार मित्रांना माझी एवढीच विनंती आहे दादांनो बाबांनो तुम्ही आम्हाला मतदान करा तुम्ही उभा ते मी उभा आहे फक्त आणि विनंती वधा त्याच्यामुळे आम्ही आता ठरवलेलं आहे एकदा सगळं काय घोषणा झालेले परंतु मी या पुणे जिल्ह्यातला उमेदवार देवराम लांडे फिक्स आहे कोणताही मिळेल तो